येवल्या सर्व शासकीय कार्यालय व विविध संस्थांकडून प्रजासत्ताक दिन साजरा. विविध महाविद्यालयामार्फत आकर्षक व भव्य रॅलीचं आयोजन. येवल्यात 75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्व शासकीय कार्यालयांमध्ये गणतंत्र दिवसानिमित्त तिरंगा फडकवण्यात आला. यावेळी येवला तहसील कार्यालय येथे प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे यांच्या हस्ते ध्वजपूजन करून सलामी देण्यात आली. यावेळी तहसीलदार आबासाहेब महाजन, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते माणिकरावजी शिंदे, माननीय नामदार भुजबळ साहेब यांचे स्वीय सहाय्य बाळासाहेब लोखंडे, सामाजिक कार्यकर्ते अजित शेख, तसेच ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक, सामाजिक कार्यकर्ते, विविध पदाधिकारी उपस्थित होते. तर येवला शहर पोलीस स्टेशन येथे नवनियुक्त पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. यावेळी पोलीस दलातील सर्व अधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे तालुका पोलीस ठाणे येथे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या हस्ते प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. पंचायत समितीत गटविकास अधिकारी यांच्या हस्ते करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. येवल्यातील टिळक मैदान व DJ road यावेळी संपूर्ण येवला शहरामध्ये जगदंबा व मातोश्री एज्युकेशन सोसायटी यांच्या वतीनं भव्य रॅली काढण्यात आली. तसेच वेगवेगळ्या विद्यालयाने आपापल्या पद्धतीने रॅली काढून 74वा प्रजासत्ताक दिन साजरा केला. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
74व्या वर्धापन दिनानिमित्त आज तहसील कार्यालय येवला या ठिकाणी ध्वजारोहण समारंभ संपन्न झालेला आहे. मी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने येवला व नांदगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना, माता, बंधू, भगिनींना या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो, सुयश चिंतितो. धन्यवाद.
निमित्ताने मी सर्व येवलेवासीय, नाशिक जिल्हा आणि सर्व नागरिकांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या भारताचा सलोखा, जे या ठिकाणी सर्व जाती धर्म एकत्रित नांदतात, विविध जाती प्रांताचे लोक संघटित भारताकरता एकत्रित राहावे अशीच या ठिकाणी शुभेच्छा देतो.
राष्ट्रीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आज 74वा प्रजासत्ताक दिन अतिशय उत्साहात येवला तहसील कार्यालयासमोर साजरा करण्यात आला. मी या महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री, या येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते यांच्या वतीने येवला मतदारसंघातील सर्व नागरिकांना, माता भगिनींना हे प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.